हॅलो, नमस्कार. Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत कमला नेहरू पार्कमध्ये. खूप सुंदर मोठी बाग आहे. खूप सारे मुलं आलेले आहेत खेळायला. सुट्टीचा दिवस आहे रविवार आणि आता तर शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे भरपूर सारी मुलं आलेली आहेत. इथं वॉकिंगसाठी पण आहे मोठ्या माणसांना. सकाळी सकाळी खूप गर्दी असते, म्हणजे हे 6ला चालू होतं, 11 वाजता बंद होतं. व्यायामासाठी आहे, लहान मुलांचं पण आहे भरपूर सारे. खूप सारी खेळणी आहेत भरपूर अशी. 11 वाजता बंद होतं, परत 4 ते 6पर्यंत चालू असतं दुपार. लहान मोठी मुलं खेळू शकतात इथं. खूप छान मोठी मोठी फुलांची झाडे आहेत, वेली आहेत, फळांची झाडं आहेत, वनस्पतीची आहेत भरपूर सारी अशी. खूप मोठ्या परिसरामध्ये ही बाग आहे, कमला नेहरू पार्क उद्यान. चला, तुम्ही पण नक्की एकदा भेट द्या.